या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड तालुक्यातील पुसला, जामठी, गणेशपूर, एकलविहार या भागातील जे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या सीमेअंतर्गत जे काही काठावरचे जे हे गावं आहे, या गावातील जे शेतकरी आहेत यांची काय व्यथा आहेत, यांना शेतीमध्ये जाण्याकरता व्यवस्थित रस्ते नाही आहेत आणि जंगली भागात असल्यामुळे जंगलाच्या म्हणजे मध्य प्रदेशच्या काठावर असल्यामुळे यांना नेमका जंगली जनावरांचा त्रास आहे. सोबतच इथे येण्या जाण्याचा रस्ता नाही आहे. जंगली जनावरांमुळे त्यांचं होणारं नुकसान या संदर्भात त्यांची काय व्यथा आहे जाणून घेऊ.
आहे. 15 वर्षाचं माझं हे झाड आहे, पण हे जे जंगली जनावरं येतात यांनी पूर्ण माझं जेवढी 20 वर्षाची 15 वर्षाची मेहनत होती पूर्ण वाया गेलेली आहे माझी.
शासनाने सांगावे, ह्या ज्या लेंड्या दिसतात ह्या कोणाच्या आहे? ह्या झाडाची साल खाल्लेली आहे व या खालतं लेंड्या दिसत आहे.
आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. का हा जो शेतकऱ्याची व्यथा आहे प्रत्येक कास्तकारापर्यंत, जे मंत्रालयात बसलेले आहे नेते त्यांच्यापर्यंत हे पूर्ण व्यथा कास्तकाराची त्यांना कळाली पाहिजे.
आपल्यासोबत महिला शेतकरी आहेत, त्यासुद्धा पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. त्यांचं कमाईचं एकमात्र साधन शेती आहे. काय सांगू शकाल तुम्ही?
माझं शासनाला इतकंच म्हणणं आहे सर की हे आम्ही जे शेत तयार केलं आहे, 15 वर्षाचं माझं हे झाड आहे. ह्या झाडाला आम्ही लहानपणापासून पूर्ण दोघाही पती पत्नींना आम्ही खांद्याला खांद्याला ह्या झाडांचं पालनपोषण केलं आहे. पण हे जे जंगली जनावरं येतात यांनी पूर्ण माझं जेवढी 20 वर्षाची 15 वर्षाची मेहनत होती पूर्ण वाया गेलेली आहे माझी. याच्यानंतर याला एकही फळ लागेल याची काही कोणती शाश्वती नाही आहे. त्याच्यामुळे माझं शासनाला एकच म्हणणं आहे की त्यांनी मला जे GRनुसार जे नुकसान भरपाई आहे त्यांनी मला ते GRनुसार नुकसान भरपाई हे एका महिन्याच्या आतमध्ये माझ्या अकाउंटमध्ये जमा करावी असं माझं म्हणणं आहे.
नेमकं तुमच्या शेतामध्ये कुठले जनावर तुम्ही असं प्रत्यक्षात पाहिले का?
हो, कारण की आम्ही आता या ज्या रस्त्याने जंगलाच्या रस्त्याने नेहमी येत असतो ना, तर रोही हा जनावर नेहमीच आढळतो आम्हाला. त्याच्यामुळे तो दिवसा तर दिवसा पण रात्रीसुद्धा तो हल्ला करून जेवढे शेत आहे पूर्ण एकूण एका शेताच्या त्यानं झाडाच्या साली काढून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे ते झाड पूर्ण प्रमाणे जखमी झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर पाल येईल म्हणजे पत्ते लागेल काय याची गॅरंटीच नाही. हे शेत काही दिवसांना हे झाडं पिवळे पडण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळे आमचं पूर्ण उत्पन्नाचं साधन हे नष्ट झालेलं आहे. आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. याच्यात शासनाने याच्यावर योग्य निर्णय घ्यावा आणि आमची जी नुकसान भरपाई आहे हे शासनाने आम्हाला त्वरित मिळवून द्यावी.
नेमकं या संदर्भात आपण वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवलं नाही का?
कळवलं त्यांनी. आमचं मागच्या वर्षी पण त्यांनी असाच धोकाधडीने आमचा सर्वे केला. आम्हाला सांगितलं, त्यांनी स्वतः सांगितलं 200 रुपये झाडप्रमाणे. आम्ही त्यांना विचारलेलं नाही. त्यांनी स्वतः सांगितलं 200 रुपये झाडाप्रमाणे आम्ही तुम्हाला देऊ. त्यांनी 100 झाडाचा, राणे मॅडम आहे या एरियामध्ये, त्यांनी 100 झाडाचा सर्वे केला, पण 100 झाडाप्रमाणे पैसे आम्हाला किती पाहिजे होते त्यांना माहीत आहे, पण त्यांनी फक्त 4000 रुपये, 800 रुपये एवढे पैसे आमच्या अकाउंटमध्ये टाकले. हे कोणत्या हिशोबाने टाकले हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि शासनाने त्यांना विचारावं की हा 4800 कोणत्या नियमाने टाकले? 4000मध्ये तर किराण नाही होत त्यांचं, तर त्यांना तुम्ही लाखो लाखो रुपयाचा पगार देता आणि शेतकऱ्याला का बरं असं? असं माझं म्हणणं शासनाला आहे.
नेमकं या संदर्भात जे नुकसान भरपाई आहे ही ऑनलाईन तक्रार दाखल केल्यानंतर तुम्हाला नेमकं काय काय प्रतिक्रिया मिळाली?
ऑनलाईन तक्रार दाखल केल्या म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या हातामध्ये काहीच नाही आहे. आम्ही त्यांना म्हटलं ते सर्वे करायला येतात, त्यांनी त्यांचा सर्वे करतात ते, पण आमच्या हातामध्ये काही नाही. त्यांनी आम्हाला GR दाखवावं. ते जेव्हा सर्वे करायला येतात ते लोक, त्यांनी शेतकऱ्याला GR दाखवणं हे त्यांचं आहे. शेतकरी अडाणी मताचं आहे, त्याला काही कळत नाही, पण जो शासनाचा GR आहे त्यांनी त्या शेतकऱ्याला दाखवावं, तेव्हाच त्यांची रक्कम टाकावी. किती झाडाचं नुकसान झालं, किती एकराचं नुकसान झालं, त्याप्रमाणे GR प्रमाणे त्यांनी शेतामध्येच तो सर्वे भरून घ्यावा शेतकऱ्याचा, तेव्हा सही शिक्का घ्यावा शेतकरी. तो साईन करते, पूर्ण झोपल्या डोळ्यांनी करतात ते, त्यांच्यावर विश्वास टाकतात का हे आपले पैसे योग्य दराने काढेल, पण हे लोक जे आपले वन विभागाचे अधिकारी योग्य प्रकारे आपले पैसे काढत नाही असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. मागच्या वर्षी जे आहे माझं नुकसान झालं ते तर गेलंच, पण यावर्षी सुद्धा त्यांनी माझी नुकसान भरपाई योग्य प्रकारे काढलेली नाही आहे, असा माझा शासनावर आरोप आहे.
या संदर्भात माननीय आपण जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दाखल केली का?
हो, हां, पूर्ण ऑनलाईन माझं पूर्ण काम झालेलं आहे. फक्त माझं जे काही आता शिल्लकचं काम आहे, फक्त माझं एवढंच आहे की हा जो शेतकऱ्याची व्यथा आहे प्रत्येक कास्तकारापर्यंत, जे मंत्रालयात बसलेले आहे नेते त्यांच्यापर्यंत हे पूर्ण व्यथा कास्तकाराची त्यांना कळाली पाहिजे. कारण की फक्त वरवरची व्यथा समजून घेणार असं आपल्याला मंत्री नको ना कोणीच नको, जे प्रत्यक्ष तळागाळात जाऊन शेतकऱ्याची व्यथा समजून घेईन असं आपल्याला शासन हवं. त्यामुळे त्यांनी सगळं आपली जी आहे प्रोसिजर आहे, माझी एका महिन्याच्या आतमध्ये माझी भरपाई जी आहे ते मला पूर्ण करून द्यावी.
याच परिसरामधील जे शेतकरी आहे चंद्रशेखर वरुडकर शेतकरी आपल्यासोबत आहे. मौजा जामठी आहे, गणेशपूर परिसर त्यांचं शेत आहे. नेमकं तुमचं काय नुकसान झालं सर?
माझी जे 15 वर्ष झाड आहे, मी याला लेकरासारखे पाळले आणि जंगली जनावरांनी हल्ला करून माझी हे शेती पुरं हे झालं आहे, माझ्या शेतीत नुकसान झालेलं आहे. माझं कमाईचं साधन हीच आहे.
आपल्यासोबत शेतकरी चंद्रशेखर वरुडकर आहेत. त्यांनीच बोलून दाखवलं आहे की माझं कमाईचं साधन म्हणजे माझी शेती आहे आणि या शेतीच्या भरोश्यावर माझा परिवाराचा उदरनिर्वाह होत असतो. परंतु परिसरातील जंगली जनावरांनी या शेताचं नुकसान झालं आहे. आपण प्रत्यक्ष पाहू शकता, अक्षरशः झाडाची खोडसुद्धा काढण्यात आली आहे, म्हणजे सालपट शिरलेली आहे. म्हणजे त्या झाडांना भविष्यात संतर येईल की नाही येईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या शेतकऱ्याचं एक म्हणणं, नेमकं तुमचं प्रशासनाला काय म्हणणं आहे?
माझं प्रशासनाला म्हणणं आहे, मी अर्ज केलेला आहे व शासनाच्या निर्णयाप्रमाणे मला पैसे मिळण्यात यावे.
आपल्यासोबत शेतकरी आहे, त्यांनी बोलून दाखवलं आहे की मला माझ्या शेतीचं जे नुकसान झालं आहे त्याची नुकसान भरपाई मिळावी याकरता माननीय प्रशासनाला त्यांनी पत्रव्यवहारसुद्धा केला आहे. प्रशासनाचे अधिकारी आपल्या शेतामध्ये आले होते का?
प्रशासन अधिकारी शेतीमध्ये आले होते, पण त्यांना आम्हाला व्हेरिएशन दाखवलं नाही. आमचा जो GR आहे मुख्य मंत्रालयाचा, या GRप्रमाणे मला पैसे मिळण्यात यावे. नुकसान झालेलं आहे, या नुकसानाचा मोबदला शासनाच्या GRप्रमाणे मला मिळण्यात यावे.
आज शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे. त्याचं जे नुकसान झालं आहे त्या नुकसान भरपाईचं याकरता प्रशासनाच्या वतीने शासनाचा जो GR आहे त्या GR प्रमाणे मला नुकसान भरपाई द्यावी असं ते बोलल्या जात आहेत. त्यांनी या संदर्भात प्रशासनाच्या दरबारी ऑनलाईन तक्रारसुद्धा दाखल केली असं ते सांगत आहेत. खरोखर या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे आणि या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी याकरता ते पाठपुरावासुद्धा करत आहेत, परंतु प्रशासन यांना न्याय देते हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. सर, नेमकं आपलं किती वर्ष झाड आहे सर हे?
सर, माझं 15 झाड आहे.
15 वर्ष.
हो, मी माझ्या वतीने सांगतो मुख्यमंत्री साहेब, मी शेतकरी आहे आणि माझ्या शेतामध्ये वन्य प्राण्याने हे शेतीचे पूर्ण नुकसान केलेलं आहे. मी ऑनलाईन अर्ज केला आहे, यांची पाहणी झाली आहे, पण मला शासनाच्या GRप्रमाणे पैसे मिळण्यात यावे, हो, अशी माझी विनंती आहे.
खरंच जगाचा पोशिंदा राजा शेतकरी जर जोपर्यंत जगेल तर संपूर्ण सृष्टी जगेल, परंतु जर जगाचा पोशिंदा राजा शेतकऱ्याला जर न्याय मिळत नसेल तर शेतकऱ्याने जावं कुठे? आज प्रशासन या शेतकऱ्याचे मायबाप, त्यामुळे प्रशासन या शेतकऱ्याच्या तक्रारीची दखल घेते हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. सोबतच लोकप्रतिनिधीसुद्धा शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायला पाहिजे. लोकप्रतिनिधीसुद्धा या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहतील का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. त्यांनी बोलून दाखवलं, त्यांच्या शेताला झालं नुकसान आहे, आपण प्रत्यक्ष पाहू शकता. आणि त्यांनी शासनाच्या नियमाप्रमाणे जे ऑनलाईन तक्रार आहे ते सुद्धा दाखल केली आहे, परंतु प्रशासन या तक्रारीची दखल घेते का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.